नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्ञानदा कदम यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. पूर्ण नाव ज्ञानदा कदम. जन्म 11 मे 1987. जन्मस्थान मुंबई, महाराष्ट्र. मूळगाव कणकवली, सिंधुदुर्ग. वडील अरविंद चव्हाण. वैवाहिक स्थिती विवाहित. भाषा मराठी, हिंदी, इंग्लिश. राष्ट्रीयत्व भारतीय. कार्यक्षेत्र पत्रकार. TV channel ABP माझा न्यूज अँकर. शिक्षण गांधी बाल मंदिर हायस्कूल, मुंबई. विजे वाजे कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, मुंबई येथे BA पूर्ण केलं आहे. पुरस्कार न्यूज टेलिव्हिजन अवॉर्ड प्राप्त झाला आहे. 2019 साली वुमन ऑफ सबस्टन्स अवॉर्ड मिळाला आहे. अशा प्रकारे आज आपण उत्कृष्ट न्यूज अँकर ज्ञानदा कदम यांची माहिती पाहिली. आपण असे रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.